हॅलो फ्रेंड्स, पूजा's क्रिएशनमध्ये आपले स्वागत आहे. आज पाहूया त्वचेला सतत खाज सुटत असेल तर उपाय. त्वचेला खाज सुटण्याचे अनेक कारणे आहेत. कधी एखाद्या वस्तूची किंवा पदार्थाची ॲलर्जी झाल्याने, कोणत्या जंगली जा झाडांना हात लागल्याने, किडे चावल्याने, एखादा साबण किंवा प्रसाधन वापरल्याने किंवा त्वचेचा एखादा विकार उद्भवल्याने त्वचेला खाज सुटू शकते. त्वचेला खाज सुटण्याबरोबरच त्वचेवर फोड येणे, बारीक पुरळ येणे, त्वचा लालसर होणे अशाही समस्या उद्भवतात. तसेच त्वचेसाठी खोबरेल तेलाचा वापर अतिशय प्राचीन काळापासून होत आला आहे. हे तेल लावल्याने खाज कमी होतेच, शिवाय त्वचेची आग होत असेल तर ती वेदनाही त्वरित शमते. हे तेल गरम न करता तसेच हाताच्या बोटांनी चोळून लावावे आणि त्यानंतर त्वरित स्नान करणे टाळावे. बेकिंग सोडा किंवा खाण्याचा सोडा हा पदार्थ सर्वांच्याच घरी असतोच. जर त्वचेला खाज सुटून पुरळ आले असतील तर बेकिंग सोडा पाण्यामध्ये मिसळून त्याची पेस्ट लावल्याने खाज आणि पुरळ दोन्ही कमी होते. याशिवाय अंघोळीच्या पाण्यामध्ये बेकिंग सोडा घालून त्याने स्नान केल्यासही खाज कमी होण्यास मदत होते. तुळशीची पानेही त्वचेवरील खाज कमी करण्यासाठी अतिशय उपयुक्त आहेत. पाच ते सहा तुळशीची पाने ठेचून घेऊन खोबरेल तेलामध्ये मिसळावीत आणि हे तेल खाज सुटलेल्या ठिकाणी लावावे. हे तेल त्वचेवर किमान अर्धा तास राहू देऊन त्यानंतर धुवून टाकावे. ज्यांना त्वचेला खाज सुटण्याची समस्या वारंवार सता सतावत असेल त्यांनी हा उपाय आठवड्यातून किमान तीन दिवस करावा.